सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरीपैकी भैरीबांबर इथला उपेक्षित कातकरी समाज वर्षानुवर्ष विविध सेवा सुविधांपासून वंचित आहे. अशा कष्टकरी लोकांना कपडे, फराळ आणि दिवाळी सणासाठी लागणारं साहित्य देऊन खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी करण्याचं काम राधानगरीच्या रेवताबाई एकावडे ट्रस्टनं केलंय. गेली 8 वर्ष दिवाळीचं औचित्य साधून ट्रस्टमार्फत अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. राधानगरी तालुक्यातील रेवताबाई एकावडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं गेली 8 वर्ष गरीब, गरजू, दुर्गम भागातील लोकांना दीपावली सणानिमित्त विविध भेटवस्तू दिल्या जातात. ट्रस्टच्या वतीनं भैरीबांबर इथल्या कातकरी समाज बांधवांना कपडे, फराळाचं साहित्य देऊन खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न केलाय. गेल्या 100 वर्षाहून अधिक काळ कातकरी समाज इथल्या माळ भागावर आणि डोंगरी भागात वास्तव्य करत असून मूलभूत सुविधांअभावी जीवन व्यतीत करत आहेत. चारी बाजूला घनदाट जंगल असलेल्या ठिकाणी राहणाऱ्या या कष्टकरी कुटुंबांना दिवाळीचा आनंद घेता यावा यासाठी कपडे आणि साहित्य वाटप केल्याचं ट्रस्टचे अध्यक्ष प्रल्हाद एकावडे यांनी सांगितलं. यावेळी राधानगरीच्या माजी सरपंच कविता शेट्टी, विलास रणदिवे, सिया पालकर, ऋषिकेश पालकर, प्रल्हाद एकावडे, वृषाली एकावडे, प्रणित एकावडे, लहू कोंडवळ, श्रीपती निकम, वासंती निकम यांच्यासह कातकरी समाज बांधव उपस्थित होते.